पंढरपूर जाण्याकरता या ठिकाणी जवळपास 55 बसेस या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे आणि याचा उद्देश हाच आहे की जे मध्यमवर्गीय लोक आहे किंवा म्हातारे लोक आहे, म्हातारे आई बहिणी आहेत, त्या जाण्याकरता इच्छुक असतात, पण त्यांना काही सोयीचा अभाव असल्यामुळे जाऊ शकत नाही. त्यामुळे एकत्रित सगळे मतदारसंघाचे जेवढे लोक आपल्याकडनं घेऊन जाता येतील तेवढे लोक आम्ही या ठिकाणी जवळपास 2500च्या वरती लोक घेऊन जातो आहे. त्यांना घेऊन जाणे, त्यांना दर्शन होईपर्यंत, त्यांना घरापर्यंत आणण्यापर्यंत आमचे जे शिवसेनेचे शिवदूत आहे आणि स्वयंसेवक आहे, हे जवळपास 50-60 लोक त्यांच्या मदतीला आहे. त्यामुळे या निमित्ताने पंढरीची वारी सगळ्यांची होणार आहे.
तो काल आपलं सीएम उपस्थितीत जो मेळावा झाला, शिक्षक धडाड्यांसाठी जो मेळावा झाला, त्या मेळाव्यानंतर काय त्या ठिकाणी पैसे वाटप झाला का?
आम्हाला काय माहीत आहे, आम्ही सुषमा अंधारेंना काही काम नाही ना.
सुषमा अंधारेंनी ट्विट केला, व्हिडिओ पण दिला.
शेवटी कसं आहे, कार्यक्रम संपल्यानंतर काय झालं हे आम्हाला थोडी माहीत आहे. CM साहेब गेले, आम्ही घरी आलो आणि ते नंतर सांगतात. आता ते पोलिंग एजंटच्या याद्या असतात, याद्या देत असताना एखाद्या वेळेस पैसे पण दिले जातात, यादीवर खर्चाला 500 रुपये देतो. हे इलेक्शनची प्रोसेस आहे आणि ते कोणाला माहीत नाही असं नाही आहे, पण आता काहीतरी बबाल करायची हा त्यांचा मागचा हेतू असावा असं मला वाटतं.
हो, काल महाविकास आघाडीचं आंदोलन झालं चाळीसगावमध्ये. या आंदोलनामध्ये जे माजी सरपंच आहेत किसनराव दुर्गेकर यांनी मंगेश चव्हाणांना थेट गोळ्या मारण्याची धमकी दिली आहे. माझ्या आंदोलनामध्ये तुम्ही भररस्ते गोळ्या मारून गेलो असं योग्य वाटतं का?
मला काही माहीत नाही, कारण की या गोष्टीची मला काही माहिती नाही आहे. पण असं कधी असेल तर त्याचा निश्चितपणाने कॉग्निझन्स घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
हो, आता महायुतीत जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून ठरला नाही आहे. काल नागपूरला बैठक झाली, त्याच्यामध्ये भाजप 155 जागा तर
हे बघा, ह्या पेपरच्या बातम्या, पेपरच्या बातम्यांना मी सत्य मानत नाही. टेबल न्यूजवरून आपण अंदाज ठरवतो आणि त्याच आमच्याकरता प्रतिक्रिया मागतात. मला तरी वाटतं ती योग्य नाही आहे. कुठली कोअर कमिटीची मिटिंग नाही, कोणत्या पक्षाची मिटिंग नाही. तुम्ही म्हणणार जागा ठरल्या, तर मग सांगा तुम्ही कशा ठरल्या आणि कोण वाटतंय, असं होत नाही.
हो का?
चलो बस रे बाबा, आता बस.
हो.